नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया बॉर्डर गावस्कर ट्रॉफीचा दुसरा कसोटी सामना नितांत सुंदर अशा ॲडलेड ओव्हलला चालू झालेला आहे. पहिल्या दिवशीचा खेळ संपलेला आहे आणि त्याच्याविषयीच मी बोलणार आहे, त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. आणि पहिल्या दिवशीच्या खेळाचं एका ओळीमध्ये जर का वर्णन करायचं असलं तर मी असं म्हणेन, नाणेफेक जिंकून पहिली फलंदाजी करायचा निर्णय ॲडव्हान्टेज इंडिया, दुसऱ्या विकेट करता झालेली पार्टनरशिप ॲडव्हान्टेज इंडिया आणि त्याच्यानंतर ऑल आउट एकशे ऐंशी, डे एंडला ऑस्ट्रेलिया एक आउट शहाऐंशी ड्यूज झालेला आहे. होय, मी क्रिकेट सामन्याचं वर्णन थोडंसं टेनिसच्या अंगाने करतोय, पण त्याला कारणच तसं आहे. पहिल्या सामन्याप्रमाणे दुसऱ्या सामन्यामध्ये सुद्धा भारतीय संघाला नाणेफेक जिंकण्याचा नशिबाचा कौल मिळालेला होता. भारतीय संघाने पहिली बॅटिंग करायचा निर्णय घेतला, तो सुद्धा चांगला होता. त्याचं कारण ॲडलेड ओव्हलचं ड्रॉप इन पिच हे बॅटिंग करता चांगलं आहे. मागच्या मॅचप्रमाणे कदाचित ते दुसऱ्या दिवशी बॅटिंग करता जास्त चांगलं होणार होतं, पण त्याच्याकरता तुम्हाला विकेटवर उभं राहणं गरजेचं होतं. खराब गोष्ट अशी झाली की पहिल्या बॉलला यशस्वी जयस्वालला एल बी डब्ल्यू केलं मिचेल स्टार्कनी, त्याच्याबद्दल मी बोलणार आहे, पण त्याच्या अगोदर टीममध्ये जे बदल केले त्याच्यात एक लक्षणीय बदल होता. तो लक्षणीय बदल, दोन अपेक्षित बदल होते की रोहित शर्मा आणि शुभमन गिल संघात आले, पडिक्कल आणि जुरेल बाहेर गेले. तिसरा जो बदल होता तो थोडासा वेगळा होता. त्याचं कारण खूप प्रचंड वर्षांनंतर आर अश्विनला परदेश दौऱ्यामध्ये number one bowler, spin bowler म्हणून पसंती दिली गेली. जडेजाला बरं नाही म्हणून अश्विन खेळलेला आहे, जडेजा अश्विन एकत्र खेळलेले आहेत म्हणून अश्विन खेळलेला आहे. गेल्या सामन्यामध्ये वॉशिंग्टन सुंदरला घेतलं गेलं आणि दोन अनुभवी ब-, स्पिन बॉलर्सना बाहेर बसवलं गेलं. या विकेटवरती बॉल थोडा जास्त टर्न व्हायची शक्यता लक्षात घेऊन अश्विनला घेतलं गेलं. हा मी म्हणतो जरा वेगळा निर्णय. आणि मी जसं मगाशी सुरुवातीला म्हणलं की पहिल्या बॉलवरती टेस्टच्या जेव्हा विकेट जाते तेव्हा जरा गडबड होते. मिचेल स्टार्कची गोष्ट अशी आहे की हा ल-, डावखुरा बॉलर आहे, left arm over the wicket म्हणजे स्टम्प्स ह्या बाजूला असतात, तो left arm over the wicket घेतो, या बाजूनी तो बॉल सोडतो, असा जो बॉल हवेमध्ये बाहेर जातो आणि पडून आत येतो. ही कला एका लेफ्ट आर्म बॉलर करता खूप अवघड असते, खास करून राऊंड the wicket टाकत असला तर ती त्या मानाने अवघड नसते, परंतु ओव्हर the wicket जर का टाकत असला तर ती कला जरा अवघड असते. मिचेल स्टार्क हा एक जुना जाणता खेळाडू आहे, प्रचंड अनुभव त्याच्याकडे आहे, प्रचंड विकेटचं पाठबळ त्याच्या पाठीशी आहे आणि त्यांनी आज पहिल्या बॉलला विकेट काढल्यानंतर कांगारूंच्या शेपट्या एकदम वर झाल्या. आणि त्याचं कारण असं आहे की यशस्वी जयस्वालनी गेल्याच इनिंगमध्ये कांगारूंना धुवून काढलेलं होतं.
पहिली विकेट गेल्यानंतर अर्थातच दडपण हे थोडंसं भारतीय संघावरती आलं आणि त्यातनंही ग्राउंड ॲडलेड ओव्हलचं फुलून गेलेलं होतं. प्रेक्षकांनी जबरदस्त संख्येमध्ये हजेरी लावलेली होती, त्यामुळे रंगी बेरंगी लोक दिसत होते आणि मॅचचा माहोल बनलेला होता. दुसऱ्या विकेट करता के एल राहुल आणि तिसऱ्या क्रमांकावरती आलेला शुभमन गिल यांनी सुरेख भागीदारी केली. के एल राहुल खूपच नशीबवान होता, त्याचं कारण एकदा तो आउट झाला ती तर धमाल झाली, कारण तो कॉट बिहाइंड म्हणून स्वतः निघाला, स्निकोमध्ये काही दिसलं नाही आणि नंतर अंपायरने हळूच हात बाहेर काढला, म्हणजे काय तर स्कॉट बोलंडनी त्याचा पहिला बॉल नो बॉल टाकलेला होता. इतकंच नाही तर नंतर के एल राहुलचा सेकंड स्लिपमध्ये स्कॉट बोलंडच्या बॉलिंगवरती झेल सुद्धा सुटला आणि त्याच्यानंतर खूप सावध खेळ करणारा के एल राहुल थोडासा खुलून खेळायला लागला. नशिबाची साथ त्याला होती आणि त्यामुळे त्यांनी टकाटक काही काही शॉट्स मारले आणि तो शुभमन गिलच्या पुढे जायला लागला. खरं बघायला गेलं तर शुभमन गिलनी सुरुवात अप्रतिम केलेली होती. त्यांनी त्याच्या शैलीमध्ये खास ड्राईव्ह मारलेले होते. चार बाउंड्रीज ज्या त्यांनी मारलेल्या होत्या त्या सुरेख होत्या. पार्टनरशिप साठ सत्तर रनच्या आसपासच्या टप्प्यामध्ये आलेली असताना परत एकदा गडबड झाली आणि के एल राहुल आउट झाला. याचा परिणाम असा होतो की पार्टनरशिप झाली का हो, जेवायला दिलं का हो, पोट भरलं का नाही, या पार्टनरशिपचा उपयोग होत नाही. आणि त्यातनंही गेल्या सामन्यामध्ये शतक जरी केलेलं असलं तरी अजूनही विराट कोहली चांगल्या फॉर्ममध्ये नाहीये. अजूनही तो शॉर्ट पिच बॉल पुढे खेळायची घाई करतोय आणि त्याचा पाय एकदा का पुढे गेला की तो मग बॅकफुटला यायला राजी होत नाहीये. त्यामुळे थोड्याशा उसळणाऱ्या चेंडूवरती सुद्धा खेळू का सोडू, खेळू का सोडू या नादामध्ये त्यांनी सेकंड स्लिपमध्ये झेल दिला, तो सुद्धा स्टीव्ह स्मिथकडे जो स्लिपमध्ये झेल सोडत नाही. के एल राहुल पाठोपाठ विराटची विकेट गेली आणि जेव्हा नंतर शुभमन गिलनी भली मोठी चूक केली की बॉल पुढं पडलेला असताना तो सरळ खेळायच्या ऐवजी तो अशा बॅटनी खेळला, बॉल मिस झाला आणि पॅडवर आदळला, अब्सोल्युटली प्लम एल बी डब्ल्यू तो झाला. बघता बघता एक बादवरनं तीन विकेट गेल्या आणि लंच टाइमला भारतीय संघाची अवस्थाही अडखळती झाली, कारण बॅटिंगला आले होते रोहित शर्मा आणि रिषभ पंत, नंतर नितीश शेट्टी होता, पण हे दोन प्रमुख खेळाडू हे त्या मानाने लवकर बॅटिंगला आले ज्यावेळेला विकेट चांगलं होतं. मिचेल स्टार्क नो डाऊट अप्रतिम बॉलिंग करत होता, पण बाकीच्या बॉलर्सना खेळता येत नाही अशी गोष्ट नव्हती. कमिन्स धरा किंवा बोलंड, बोलंडनी सुद्धा सुरेख बॉलिंग केली, पण कमिन्सचा मारा तेवढा प्रभावी नव्हता. त्यामुळे विकेटवर थांबण्याची गरज होती, मोठी पार्टनरशिप करण्याची गरज होती. या कुठल्याच गोष्टी झाल्या नाहीत, कारण लंच टाइम नंतर रोहित लवकर आउट झाला, वीस आसपास धावा करून पंत आउट झाला. नितीश कुमार रेड्डीनी परत एकदा चांगली बॅटिंग करून तडाखे लावले, चाळीस बेचाळीसच्या धावा त्यांनी केल्या. पण जेव्हा तुम्ही पहिली बॅटिंग कसोटी सामन्यामध्ये करत असता तेव्हा ही धावसंख्या इंडिव्हिज्युअली असू देत किंवा टीमच्या दृष्टीने पुरेशी होत नाही हो. हायेस्ट स्कोअर जर का तुमच्या चाळीशीतला असला, दोन खेळाडू तुमचे सदतीस आणि एकतीस करून आउट झालेले असले तर ते लक्षण माझ्या दृष्टीने क्रिकेटच्या दृष्टीने चांगलं ठरत नाही. आणि तेच झालं. मिचेल स्टार्कनी त्याचाच फायदा घेतला, सहा विकेट त्यांनी काढल्या आणि भारताचा पहिला डाव एकशे ऐंशी धावात संपवला. विकेट तोपर्यंत बऱ्यापैकी सेटल झालेलं होतं, त्याच्यातलं मॉइश्चर उडून गेलेलं होतं आणि मग भारताची बॉलिंग आली. सुरुवातीच्या काळामध्ये ऑस्ट्रेलियाची एकमेव रणनीती होती, ते म्हणजे बुमराला विकेट द्यायची नाही. बुमरा पाच ते सहा ओव्हरचा स्पेल टाकतो हे त्यांना माहिती होतं. सहाव्या ओव्हरच्या अक्षरशः शेवटच्या किंवा शेवटून दुसऱ्या बॉलला ख्वाजाला बुमरानी आउट काढलं. स्लिपमध्ये रोहित शर्मानी झेल पकडला. भारतीय संघाने परत एकदा उचल खाल्ली, कारण दहा बारा ओव्हर्समध्ये स्कोअर फक्त चोवीसचा झालेला होता. इतकी सावध फलंदाजी ही ऑस्ट्रेलियन बॅट्समननी केली होती. पण एकदा का सहा ओव्हरचा तिखट स्पेल टाकून बुमरा थकून अटॅकच्या बाहेर गेला, विश्रांती घ्यायला गेला, तेव्हा सिराज आणि हर्षित राणांनी खूप चांगला मारा करूनही त्यांना म्हणावं तसं यश मिळालं नाही. लबुशेन असू देत किंवा मिक्सवेनी असू देत, हे दोघंही बऱ्याच वेळा बीट झाले. लबुशेन तर खूपच वेळेला बीट झाला, पण तरी त्याच्या बॅटची एज काही लागली नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की या दोन बॅट्समननी बरोबर पार्टनरशिप हळूहळू हळू करत ते जोडत गेले. मधल्या काळामध्ये रोहित शर्मानी एक चूक केली असं माझं मत आहे, ते म्हणजे एका बाजूनी हर्षित राणा किंवा सिराज आणि दुसऱ्या बाजूनी नितीश कुमार रेड्डीला एक्सटेंडेड स्पेल त्यांनी दिला. त्याचा फायदा मॅक्सविनी आणि लबुशेननी सेटल होण्याकरता करून घेतला असं माझं मत आहे. त्यांनी त्यावेळेला थोडीशी विश्रांती घेऊन लबुशेन खास करून न-, नौखा बॅट्समन असताना त्यांनी परत एकदा बुमराला दोन ओव्हरचा स्पेल द्यायला पाहिला होता असं माझं मत आहे. कारण हे दोघं सेटल झाल्यानंतर बुमरा जरी सेकंड स्पेलला आला तरी त्याला त्यांनी सावधपणे खेळून काढलं. बुमरानी परत एकदा लबुशेनला दोन तीन वेळा अप्रतिम बॉल टाकून चकवलं. पण हेच क्रिकेट असतं. कधी कधी तुम्हाला साध्या बॉलवरती फटका मारलेला असताना बॅट्समन चुकतो, विकेट मिळते, फुलटॉसवरती बॅट्समन आउट होतो. कधी कधी तुम्ही किती वेळा बीट करा आणि समोरचा बॅट्समन आउट होत नाही. तिकडे वेलिंग्टनमध्ये न्यूझीलंडच्या बॉलर्सनी हॅरी ब्रुकला किती वेळा बीट केलं सुरुवातीच्या काळामध्ये, पण या पठ्ठ्यांनी नंतर बॅट ही तलवारीसारखी परजून त्या हिरव्यागार विकेटवरती अफलातून आक्रमक शतक केलं. आणि तशीच गोष्ट आत्ताच्या घडीला ॲडलेड ओव्हलला मला दिसते आहे. आत्ताच्या घडीला ऑस्ट्रेलियन संघ नव्वद ते शंभर धावांच्या मधल्या काळामध्ये भारतीय संघापासून अजूनही पिछाडीवरती आहे, पण त्यांचा आऊट बॅट्समन एकच झालेला आहे, हे तुम्ही लक्षात घ्या.
दुसऱ्या दिवशी सकाळी हे विकेट अर्धा पाऊण तास, एक तास जास्तीत जास्त हे बॉलर्स करता थोडं बरं असेल. ते का मी तुम्हाला सांगतो, नॉर्मली जर का सकाळी खेळ चालू होणार असला तर हवेमध्ये गारवा असतो, थोडंसं मॉइश्चर असतं, कुठंतरी दव पडलेलं असतं, याचा परिणाम थोडासा विकेटवरती होतो. हा सामना डे अँड नाईट असल्यामुळे मॅच नंतर चालू होतीये, त्यामुळे उन्हाचा तडाखा विकेटला लागणार आहे, मॉइश्चर वगैरे उडून जाणार आहे आणि या विकेटवरती दुसऱ्या दिवशी बॅटिंग करायला चांगली परिस्थिती असणार आहे. त्यामुळे आव्हान ऑस्ट्रेलियाकडे नाही आहे, आव्हान भारतीय बॉलर्स समोर आहे. एकच गोष्ट दिसलेली आहे, शेवटच्या ज्या दोन ओव्हर बघितल्या त्याच्यामध्ये अश्विन बॉलिंगला आला आणि त्याचा बॉल चांगल्यापैकी वळतोय, परंतु या विकेटवरती वळणाऱ्या बॉलरला ते कसं खेळतात, अश्विनचा प्रभाव भारतात असतो तसा तिकडं होतो का, या सगळ्या गोष्टी बघायला लागतील. आत्ताच्या घडीला तरी ॲडव्हान्टेज इंडियावरनं ड्यूज झालाय असं जे मी वर्णन केलंय त्याचं कारण तेच आहे. एकीकडे भारताचा डाव एकशे ऐंशी धावात संपलाय, दुसरीकडे ऑस्ट्रेलियाचा एकच खेळाडू बाद झालेला आहे, ऐंशी पंच्याऐंशी धावसंख्या त्यांनी गाठलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी चांगल्या विकेटवरती भरभक्कम बॅटिंग करायला त्यांची बॅटिंग ऑर्डर अगदी टपून बसलेली आहे, कारण पहिल्या सामन्यातला पराभव त्यांच्या जिवारी लागलेला आहे. सामन्याच्या दोऱ्या पहिल्या दिवशी काही प्रमाणामध्ये ऑस्ट्रेलियन संघाच्या हाती गेल्या आहेत, त्यांनी आता आवळतायत का भारतीय संघ त्या त्यांच्याकडनं परत हिसकावून घेतोय, हेच बघायला परत एकदा दुसऱ्या दिवशीचा खेळ मी टी व्हीवरती बघणार आहे. माझी ऑब्झर्वेशन तुम्हाला सांगितली. भारतीय फलंदाजांनी विकेट फेकल्या का? अजिबात नाही. नाही, आज कुणी गिरक्या मारून भयानक शॉट मारून वगैरे आऊट झालेलं नाहीये, पण या बॉलिंग अटॅक विरुद्ध खेळणं इम्पॉसिबल होतं असं माझं तरी मत नाहीये. पार्टनरशिप जी ती दुसऱ्या विकेट करता साठ सत्तर रनची झाली ती एकशे पन्नास रन्सची व्हायला पाहिजे होती. कुठल्या तरी बॅट्समननी विकेटवरती तग धरून शतक काढायला पाहिलं होतं आणि धावसंख्या अडीचशे ते तीनशेच्या घरात मिनिमम न्यायला पाहिजे होती, हे माझं मत आहे. आणि ती गोष्ट करायला भारतीय फलंदाज चुकलेले आहेत. बॉलचं जे चकाकी आहे ती थोडी कमी झालेली आहे आणि दुसऱ्या दिवशी दुपारी खेळ चालू झाल्यानंतर मॉइश्चर उडालेल्या विकेटवरती भारतीय बॉलर्सना विकेट काढायचं आव्हान खुणावणार आहे. मॅचला मजा येणार आहे, पण आत्ताच्या घडीला तरी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आव्हान ऑस्ट्रेलियापेक्षा भारतीय संघाकडे जास्त आहे. माझी मतं तुम्हाला सांगितली, तुमची मतं काय आहेत मला जरूर कळवा. त्याच्याकरता माझं इंस्टाग्राम अकाउंट, फेसबुक अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मैत्रिणींनो, तुमच्या पाठिंब्यावरती तर हा सगळा कारभार मी आवडीने करतोय, त्यामुळे तुमच्या पाठिंब्याची मला नितांत गरज आहे. Bye bye.